नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार. जागतिक डॉक्टर दिनाच्या निमित्तानं सासवडमधील प्रसिद्ध डॉक्टर उदय जगताप यांच्या आपण हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत. जवळजवळ निम्मा आयुष्य त्यांनी आपल्या रुग्णसेवेमध्ये घालवलेलं आहे. गोरगरिबांचे डॉक्टर, योग्य अशा प्रकारचं अचूक निदान यासाठी डॉक्टर उदय जगताप यांची ओळख आहे. परंतु रुग्णसेवा करत असताना डॉक्टर आपलं स्वतःचं आरोग्य कसं राखतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर उदय जगताप होय. रुग्णांचा नाडी तपासणी किंवा रुग्णांची आरोग्य तपासणी करत असताना त्यांशी चांगल्या प्रकारचा संवाद साधणे, योग्य तो सल्ला देणं आणि थोडं कडक शिस्तीचे म्हणून डॉक्टर उदय जगताप पुरंदरमध्ये प्रसिद्ध आहेत. परिंचेच्या सारख्या ग्रामीण भागामध्ये त्यांनी आपली रुग्णसेवा दिल्यानंतर त्यांनी सासवड येथे आपला स्वतंत्र दवाखाना चालू केला, हॉस्पिटल चालू केलेलं आहे आणि आपली सेवा अतिशय प्रामाणिकपणे देत असतात. प्रामाणिक हा शब्द मुद्दामून का वापरले तर डॉक्टरांचे पेशंटला येणारं जे बिल आहे त्याचा तक्ता त्यांनी बाहेर लावलेला आहे, कुठेही दवाखान्यात पाहायला मिळत नाही. अशा प्रकारचा प्रामाणिकपणा त्यांच्याकडे आहे. रुग्णाचं जे काही विवरण आहे ते सत्य परिस्थितीशी जुळूनच ते सांगतात. खोटा दाखला ते कधी देत नाहीत, खोटा सल्ला कधी ते देत नाहीत. रुग्णांच्या पुढं पुढं त्यांना काही आनंद वाटेल किंवा त्यांना बळच काहीतरी चुकीचं रुग्ण किंवा उपचाराच्या ऐवजी इतर सल्ला ते देत नाहीत. जी वास्तवता आहे त्याचं प्रत्यक्ष दर्शन ते रुग्णाला करून देतात. त्यामुळे बऱ्याच वेळेस रुग्णांना त्यांचा राग येतो. परंतु आपण ज्यावेळेस डॉक्टरकडे जातो त्यावेळेस डॉक्टरने आपलं जे काही वस्तुस्थिती आहे ती सांगणं अपेक्षित आहे. ही खरं डॉक्टरची कर्तव्य दक्षता आहे आणि या कर्तव्य पालनामध्ये डॉक्टर उदय जगताप 100% पास झालेले आहेत. डॉक्टर रुग्णसेवा करत असताना बऱ्याच वेळेस रात्रीचा प्रसंग येतो, पहाटेचा प्रसंग येतो, दिवसभर कंटाळा येतो. रुग्णाचं काही टाईम टेबल नसते, कधीही रुग्ण येतात. प्रत्येकाचे आजार वेगळे असतात, प्रत्येकाचे विचार वेगळे असतात. या सर्व परिस्थितीला सामोरं जात असताना आपण स्वतःच आरोग्य कसं सांभाळता?
खरं तर ही रुग्णसेवा देताना स्टॅमिना डॉक्टरांचा टिकणं खूप गरजेचं असतं. यासाठी तुमचं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य चांगलं पाहिजे. सकाळी मी रोज 4 वाजता उठतो आणि 2 तास जिममध्ये जाऊन व्यायाम चांगला करतो. त्यानंतर दिवसभर मला फ्रेश वाटतं आणि आपण जी सेवा देतो त्याच्यामध्ये अचूकता येते आणि स्वतःचं आरोग्य चांगलं असल्याशिवाय आपण दुसऱ्यांनाही चांगल्या आरोग्याचा सल्ला देऊ शकत नाही. त्यासाठी स्वतःचं आरोग्य हे सांभाळणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीनं आहार, जी फास्ट फूड आहेत ती टाळणं, शुगर मी घेत नाही आणि जे मैद्यापासून बनलेले पदार्थ, मीठ असेल, ब्लड प्रेशर टाळण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी मी पाळतो आणि त्यामुळे मी फिट आहे. माझं वय आता 55 वर्ष आहे आणि रुग्णसेवा मी 12 तास देतो पूर्णपणे.
बऱ्याच वेळेस रुग्ण दवाखान्यात दाखल झाल्यानंतर त्याचा रक्तस्राव होत असतो, थंडी ताप असतो, त्याला त्याला काही विकार असतो, त्याला काही रोग असतात. रुग्ण ज्यावेळेस डॉक्टरांना विचारतो की डॉक्टर नेमकं मला काय झालं आहे, तर बऱ्याच डॉक्टरांना याचा राग येतो. डॉक्टर मूळ मुद्द्याला बगल देऊन इतरच गप्पा मारत असतात. अशा प्रकारचं आपल्याकडे काही रुग्णांच्या काही मागण्या असतात का? जर रुग्णांनी असा प्रश्न विचारला तर आपण काय सांगता?
खरं तर डायग्नोसिस ही गोष्ट प्रत्येक पेशंटला डॉक्टरकडनं हवी असते आणि आता अचूक निदानासाठी बरीचशी टेस्ट अवेलेबल असतात, बरीचशी टेस्ट अवेलेबल आहेत आणि त्या करणं गरजेचं आहे. पूर्वी सासवडमध्ये सोनोग्राफीसुद्धा नव्हती आणि ब्लड टेस्टसुद्धा फार कमी प्रमाणामध्ये लॅबोरेटरीज होत्या. आता सगळे सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. आता तसं निदान करायला खूप सोपं आहे, परंतु ही टूल्स न वापरता जे प्रॅक्टिकल जे साईन सिम्पटम्स आहेत आणि जी तपासणी आहे ते जर तुमची अचूक असेल तर इन्व्हेस्टिगेशनमधून येणारं जे निदान आहे त्याच्या जवळपास तुम्ही हमखास पोचू शकता आणि त्याच्यासाठी बऱ्याच वर्षाचा एक्सपिरियन्स लागतो आणि वाचनही लागतं, अपडेट राहावं लागतं.
कोरोना काळात मी अनुभव घेतला की अनेक डॉक्टर स्वतः घाबरलेले होते, कारण त्याच्यावर काही उपचार माहीत नव्हता, काय नव्हता. आपण मात्र धाडसानं प्रयोग करून रुग्णांच्यावर उपचार केले. काय नेमकं तुम्ही कशाच्या आधारे केले?
अशा पद्धतीचा पहिलं महायुद्ध झाल्यानंतर स्पॅनिश फ्लू नावाचा एक फ्लू आला होता. त्याचेसुद्धा सिम्पटम्स सेम असेच होते. त्याच्यामध्ये साधारण असं लक्षात आलं की हा व्हायरल फिवर आल्यानंतर कशा पद्धतीची ट्रीटमेंट दिली जाते आणि काय कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात ह्याचं पूर्वी हा स्पॅनिश फ्लू आल्यामुळं आणि त्याचा अभ्यास केल्यामुळं ते बऱ्यापैकी मला सोपं गेलं. स्पॅनिश फ्लूमध्ये त्या काळातही भरपूर रुग्ण दगावले. आत्ताच्या ह्या कोरोनापेक्षाही जास्त रुग्ण त्या काळामध्ये दगावलेले होते आणि त्यावेळेला हा आजार नेमका होतो कशामुळे हेच माहिती नव्हतं. परंतु आता निघालेल्या चांगल्या टूल्समुळं आणि इन्व्हेस्टिगेशन्समुळं लवकर ते निदान झालं. डॉक्टरांना पण काय प्रिकॉशन घ्यायची हे लवकरात लवकर निदान झाल्यामुळं त्याच्यावर सगळ्याच डॉक्टरांना ते खूप सोपं गेलं करायला. आणि मी तशा पद्धतीनं जशी गव्हर्मेंटच्या गाईडलाईन्स होत्या, जे काही नवीन अपडेट्स होते, तशा पद्धतीनं मी त्याचं योग्य पालन करून रुग्णसेवा देत राहिलो.
बऱ्याच वेळेस रुग्णांची सेवा करता करता, ऑपरेशन करता करता, अनेक पेशंट तपासता तपासता दिवसभर डॉक्टरांना थकवा येतो. अनेक डॉक्टर सांगतात रात्री झोपताना एक दोन पेग घ्यावेत म्हणजे आपण रिलॅक्स होऊ. तर या मताशी तुम्ही सहमत आहात?
नाही नाही नाही, या मताशी काही सहमत नाही मी. आणि तशी मला अशा पद्धतीनं जे काही सल्ला कोणी देत असतील तर तो काही सल्ला योग्य नाही. चांगल्या आरोग्यासाठी चांगला व्यायाम आणि चांगलं खाणं हेच गरजेचं असतं. मानसिक स्वास्थ्य त्याच्याबरोबर गरजेचं असतं. कुठल्याही प्रकारचं अशा पद्धतीचं अल्कोहोल सेवनानं तब्येत चांगली राहते हे न पटणारी गोष्ट आहे.
डॉक्टरांचं आरोग्य रुग्णाबरोबर चांगलं असावं हे तुम्ही सांगताय. यासाठी नवीन जे डॉक्टर होऊ इच्छित आहेत त्यांनी आपलं मानसिक संतुलन आणि शारीरिक संतुलन कसं व्यवस्थित ठेवलं पाहिजे, त्यासाठी काय सल्ला द्याल नवीन जे डॉक्टर आता होऊ पाहत आहेत?
आता जे नवीन डॉक्टर येत आहेत तर त्यांच्यापुढं फार मोठं आव्हानं आहेत. फार मोठी आव्हानं अशी आहेत की आता सगळ्यांनाच अचूक निदान हवं आहे आणि ताबडतोब निदान हवं आहे आणि ते करणं, त्या करण्यासाठी पेशंटला येणारा टेस्टसाठी येणारा खर्च आणि अचूक निदानासाठी लागणारी टेस्ट सांगणं, भरपूर टेस्ट सांगून नंतर निदान करण्यापेक्षा अचूक टेस्ट सांगून त्याचं निदान करणं हे जिकरीचं होऊन बसलेलं आहे. त्यामुळं मुलांनी अपडेट राहणं, भरपूर वाचन करणं, प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स सगळ्यात जास्त घेणं महत्त्वाचं आहे. ही जी पॅथी आहे ही एक तारेवरची कसरत आहे. थोडंसं डायग्नोसिस चुकलं तरी पेशंट सिरियस होऊ शकतो, दगावू शकतो. त्यामुळं ही खूप मोठी तारेची कसरत आहे आणि आता मेडिको लिगल केसेस वाढत चाललेले आहेत. लोकांचाही अवेअरनेस वाढत चालला आहे. लगेच डॉक्टरांवर हल्ले होणं किंवा डॉक्टरांच्या विरुद्ध केसेस दाखल करणं अशा पद्धतीच्या गोष्टी घडत आहेत, ते चुकीचं आहे. शेवटी खेडेगावामध्ये प्रॅक्टिस करताना डॉक्टरांना बऱ्याचशा मर्यादा असतात. मर्यादा अशा असतात की पेशंटच्या इकॉनॉमीचा पण विचार करायला लागतो. नंतर त्या गावामध्ये अवेलेबल असणाऱ्या टेस्ट ही एक मर्यादा त्यांच्यावर येते आणि यामुळं साधारण कधी कधी त्यांच्याकडनं समजा जर निदान समजा चुकीचं झालं तर लगेच पेशंटनं त्याचा दोष हा संपूर्णपणे 100% डॉक्टरांचा आहे असा विचार करू नये. त्यांच्या पण मर्यादा लक्षात घ्याव्यात असं मला वाटतं.
खरं तर रुग्ण डॉक्टरांना देव समजूनच आपले सर्व ज्या काही खाजगी गोष्टी आहेत, शरीराच्या गोष्टी असतील, मानसिक गोष्टी असतील, त्या सांगत असतात. आणि देवानंतर खरं तर प्रत्यक्ष डॉक्टर हाच कुटुंबासाठी देव असतो. पूर्वी जी फॅमिली डॉक्टरची संकल्पना होती ती त्यातूनच उदयाला आली होती, परंतु सध्या मात्र कॉर्पोरेट हॉस्पिटलमुळं ही संकल्पना आता लोप पावत चाललेली आहे. अशा या डॉक्टरांना समाजहितासाठी, समाजाच्या स्वास्थ्यासाठी हे आपलं ज्ञान, आपली शारीरिक क्षमता, आपली बौद्धिक क्षमता समाजासाठी खर्च करत असतात आणि समाजाची अत्यंत गरज म्हणून डॉक्टरांनी सतत स्वतःचं आरोग्य चांगलं ठेवलं तरच समाजाचं आरोग्य चांगलं राहील असं मला वाटतं. डॉक्टर दिनाच्या निमित्तानं डॉक्टर उदय जगताप यांचा आदर्श घेऊन इतर डॉक्टरांनी आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये यश संपादन करावं असं मला वाटतं. डॉक्टर दिनाच्या त्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.